आज मी दाखवणार आहे नारळाची बर्फी कशी बनवायची. करून आपण अशा पद्धतीने हा नारळ अख्खा नारळ पूर्ण काढायचा आहे. नारळाची बर्फी पूर्ण व्हाईट कलरची असते, त्यासाठी हा नारळ आपण पूर्ण भाजून अखंड नारळ काढणार आहोत. स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अशाच पद्धतीने मी दुसरा नारळ पण करून घेते. आता थंड झाला आहे तर याला खलबत्त्याच्या याच्याने हळूहळू असं ह्या ज्या रेषा दिसतात यांच्यावर मारायचं नाही, एकदम मधल्या भागात हळूहळू प्रेस करून मारायचं आहे. फ्रीजरमध्ये रात्रभर ठेवून मी फोडला तर तो पूर्ण अखंड नारळ निघतो. असा पूर्ण अख्खा नारळ निघतोय. अशा पद्धतीने आपण नारळ वडी, नारळ बर्फी बनवण्यासाठी अख्खा नारळ असा काढू शकतोय. तर याच पद्धतीने मी दुसरा नारळ पण या पिलरच्या सहाय्याने याची वरची साल काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पूर्ण हा सोलून घेते. अशा पद्धतीने मी दोन्ही नारळ सोलून घेतले आहेत. आता याच्यातलं पाणी काढण्यासाठी हा पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा काढून ठेवू शकता. आणि मग याला असं मी बारीक चिरून घेते मिक्सरने फिरवण्यासाठी. जर आपण विळीने खवणार असेल तर अशा नारळ फोडण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर डायरेक्ट पण फोडून अर्धा अर्धी वाटी आपण विळीने खवणू शकतो. अशा पद्धतीने मी दोन्ही नारळ कट करून घेते. मी दोन नारळांसाठी एक वाटी साखर घेतली. तर ती साखर अखंड पण टाकली तरी चालते, पण मी हिची बारीक पेय करून घेणार आहे. इथे छान असं पांढरं शुभ्र आपला नारळाचा किस मिक्सरमधनं फिरून तयार आहे. दोन नारळाच्या बर्फीसाठी मी इथे गोकुळचा फुलक्रीमी दूध घेतलेला आहे, अर्धा लिटर. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यात मी एक ते दोन चम्मच घी टाकणार आहे. जो आपण किस तयार केलाय तो याच्यात टाकून द्यायचा. आणि छान याला परतून घ्यायचे. त्यातील मॉइश्चरायझर कमी होईपर्यंत, ओलावा कमी होईपर्यंत आपण त्याला परतवणार आहोत. घी टाकल्यामुळे खाली लागत नाही. छान असं परतून घेणार आहोत.
इथे छान असा परतून झालेला आहे. याच्यातला मॉइश्चरायझर पूर्ण कमी झालेला आहे, कारण बघू शकता तुम्ही हा पूर्ण एकदम सुट्टा झालेला आहे. आता मी याच्यामध्ये गॅस कमी करून दोन नारळ घेतले होते, त्याच्यासाठी मी ते एक वाटी साखर घेतली आहे. साखरेची पावडर करून टाकते जेणेकरून लवकर होईल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी यातली पण थोडी कमी करते, पावन वाटीच टाकते आणि याला पण छान असं मिक्स करायचं आहे. साखर छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चार चमच मिल्क पावडर घेतली आहे, ती पण यात मी टाकत आहे. मिल्क पावडर पण आपल्याला आणि साखर असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं सगळं एकजीव झाला आहे. तर आता मी लगेचच याच्यामध्ये दूध टाकणार आहे, जो जवळजवळ अर्धा लिटर घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर कमी जास्त करू शकता. मी चारशे मिली इतकंच याच्यात दूध टाकलं आहे आणि याला छान असं ढवळत राहायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण याच्यात वेलची पूड घालणार आहोत. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आहे आणि याला सारखं हलवत राहायचंय. झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि घरच्या घरी आपण हलवाईसारखी नारळाची बर्फी बनवू शकतो. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, असं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, परतून घ्यायचं आहे. जेव्हा हा घट्ट असा गो गोळा होईल आणि कढईला सोडायला लागेल तेव्हा समजायचा की आपली नारळ बर्फी तयार आहे. छान दिसते. छान असा आता घट्टसर गोळा व्हायला लागलेला आहे, तयार झालेला आहे. तर आता मी याच्यात एक चमच वेलची पूड टाकते आणि सगळं मिक्स करून घेते छान असं.
पूर्ण असा घट्टसर गोळा झाला की आपण त्याला थोडासा थंड झाल्यानंतर लगेचच पलट. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. घरच्या घरी आपण अशी छान नारळ बर्फी बनवू शकतो आणि कोणी ओळखणारही नाही आहे की घरी बनवली आहे. कोणताही कलर वगैरे आपण यूज करत नाही याच्यामध्ये. छान असा गोळा तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करते. दोन मी ह्या ताटामध्ये ठेवणार आहे. तुमच्याकडं जो कोणता भांडा असेल, तुम्हाला सेट करायचा असेल, त्यातला तुम्ही पूर्ण असं घी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बर्फी अलगद निघणार. असं पूर्ण घी लावून घ्यायचं आहे. मी सगळे काढून घेते. छान असायला सेट करून घ्यायचं आहे अर्धा तासासाठी रूम टेम्परेचर किंवा तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. असं छान असं सेट करून घ्यायचं आहे आणि इथे पंधरा मिनिटं अर्धा तास झाला आहे.
आकाराचे तुम्ही कट करून घेऊ शकता आणि छान अशी दाणेदार मावा बर्फी.
तर इथे आपली नारळाची बर्फी तयार झाली आहे. दोन नारळामध्ये जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो आपली नारळाची बर्फी तयार झाली आहे. छान अशी तोंडात विरघळणारी ही बर्फी आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ माझे आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन भेटेल. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा.